नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजीतील कुचनूर गँगला एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपारीचा आदेश. इचलकरंजी परिसरातील दहशतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या कुचनूर गँग या संघटित गुन्हेगारी टोळीविरोधात पोलिसांनी निर्णायक पावलं उचलली आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधक ठरणाऱ्या गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करण्याच्या उद्देशानं या टोळीवर हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना अशा टोळ्यांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले होते. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी व हातकणंगले परिसरात गुन्हे गुन्हेगारीचं सावट निर्माण करणाऱ्या कुख्यात कुचनूर गँग विरोधात इचलकरंजी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला होता. टोळीचा प्रमुख रियाज इमाम कुचनूर, वय पंचेचाळीस, राहणार इचलकरंजी व त्याचा सक्रिय साथीदार बजरंग रामचंद्र चौधरी, वय चौपन्न, राहणार इचलकरंजी यांच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. या दोघांनी आपल्या टोळीच्या माध्यमातून अनेक गंभीर गुन्ह्यांची मालिका घडवली होती. परिसरात दहशत निर्माण करून नागरिकांच्या जीवित व मालमत्तेला सु मालमत्तेच्या सुरक्षेला धोका पोहोचवत होते. या प्रस्तावावर कोल्हापूरच्या हद्दपारी प्राधिकाऱ्यांनी निपक्षपाती चौकशीअंती आरोपांची पुष्टी झाल्यानंतर सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी दोघांवर कोल्हापूर जिल्ह्यातील एक वर्षासाठी हद्दपारीचे आदेश देण्यात आले. सदर आदेशाची अंमलबजावणी करून संबंधितांना जिल्ह्याच्या बाहेर काढण्यात आले. हद्दपार करण्यात आलेले आरोपी कोल्हापूर जिल्ह्यात कुठेही दिसल्यास नागरिकांनी तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यास किंवा नियंत्रण कक्ष क्रमांक शून्य दोनशे एकतीस सव्वीस बासष्ट तीन तीनशे तेहतीस यावर संपर्क साधावा. माहिती देणाऱ्याची ओळख गोपनीय ठेवण्यात येईल, असं आवाहन पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी केलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.